आस्ते आस्ते अनुभव घेत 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 मग मग झेपावणं उत्तम. आमचं जे सुरुवातीलाच बडा खाब देखेंगे, जरूर बघा, पण कृती करताना हळूहळू शून्यातनं टप्प्याटप्प्यातनं पुढं जा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि छोट्या छोट्या कामातनंच मोठी कामं यशस्वी होतात, हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे. एकदम मोठं नाही कुणी झालेलं या जगात, अजिबात नाही. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायचं काम करत होते. सॅमसंग नावाची कंपनी ज्याचे मोबाईल आपण हाताळतो, त्यांनी पहिलं किराणा मालाचं दुकान टाकलं सॅमसंग नावाचं, ली बियांग चालनं. मग त्या किराणा मालातनं ते न्यूडल्स बनवायला लागला. न्यूडलच्या धंद्यातनं तो साखरेच्या उत्पादनात वळाला. साखरेच्या उत्पादनातनं रिअल इस्टेटमध्ये शिरला. रिअल इस्टेटमधनं तो सेमी कंडक्टर बनवायला लागला. सेमी कंडक्टरमधनं ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही बनवायला लागला. ब्लॅक अँड टीव्ही सोडली, रंगीत टीव्ही बनवायला लागला. तोपर्यंत मोबाईलचं जग आलं, मग ते मोबाईल बनवायला लागले.